हॅलो मंडळी, तुम्ही अशी काही माणसं पाहिली असतील, घरी काहीतरी वादविवाद सुरू असतात, मोठं भांडण सुरू असतं. मग अशा वेळी एकतर ही मंडळी शांत तरी राहतात, काहीच बोलत नाहीत, त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांचं मत काय आहे, काहीही मांडत नाहीत, किंवा दुसरं टोक गाठतात, खूप बोलतात, खूप भांडतात, तावा तावाने बोलतात. बरं, यातली कोणतीही रिॲक्शन ही मंडळी देवत, पुढची कृती ही ठरलेली असते. एकतर काही न बोलता तरी तिथून उठून घराबाहेर पडायचं किंवा खूप बोलून तरी घराबाहेर पडायचं. म्हणजेच काय, तर घराबाहेर पडणं. बरं, त्या भांडणाच्या वादविवादांच्या वातावरणापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी, स्वतःचं मन शांत करण्यासाठी घराबाहेर पडणं it's okay. पण सततच जर असे वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, एखाद्या नात्यामध्ये तुमची मानसिक घुसमट जर होत असेल तर बोलण्याशिवाय पर्याय नसतो. बोलून, एकमेकांसमोर उभं राहून डिस्कशन करून बरेचसे प्रश्न सुटतात. एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेऊन त्यावरती उपाय करता येतात. पण हे सगळं न करता जर डिरेक्टली उठून तुम्ही घराबाहेर पडत असाल, मग एखाद्या नातेवाईकाच्या घरी जाऊन राहणं, एखाद्या मित्राच्या घरी जाऊन थांबणं, एखाद्या व्यसनाच्या आहारी जाणं किंवा उगीचच असंच भटकत राहणं, का तर घरी जायचं नाहीये, तर हा ऑप्शन नसावा, हा पर्याय किंवा उपायच नाहीये. सो जर कोणी असं वागत असेल ना, तर त्यांनी याविषयी जरूर विचार करावा आणि हा रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा, शेअर करा. अशाच छान छान कॉन्टेंटसाठी फॉलो करायला विसरू नका.